एकीकडे राज्यात महायुतीकडून लोकसभेची कमतरता भरून काढण्यासाठी प्रयत्न केले जात असताना दुसरीकडे मराठवाड्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जाणारा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये वाईन शॉप वरून राजकारण चांगलंच तापलं आहे. मंत्री sandipan bhumre यांच्यावर ठाकरे गटाकडून गंभीर आरोप करण्यात आले आहेत, तर त्यांच्याकडूनही या प्रकरणी स्पष्टीकरण देण्यात आलं आहे. प्रकरण नेमकं काय आहे पाहूयात. नमस्कार, मी समीक्षा, आपण पाहताय BAKHARLive. Lok Sabha निवडणुकीमध्ये शिंदे गटाकडून भुमरे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली होती, त्यामध्ये त्यांचा विजय झाला होता. राज्यात सत्ता संघर्ष झाल्यानंतर त्यांना राज्याचं मंत्रिपद मिळालं होतं. मात्र याच मंत्रिपदाचा गैरवापर करून भुमरेंनी वाईन शॉप उघडल्याचा आरोप ठाकरे गटाच्या एका नेत्याकडून करण्यात आलाय.
महाराष्ट्रामध्ये व संभाजीनगरमध्ये अनेक आरोप sandipan bhumre यांच्यावर झालेले आहेतच वाईन शॉप खरेदीचे, परंतु आज आपण त्यांच्यावर पुराव्यानिशी या ठिकाणी आरोप करतोय की त्यांनी त्यांच्या परिवारातील व्यक्तींच्या नावाने या ठिकाणी वाईन शॉप खरेदी केलेले आहेत. त्यामध्ये त्यांच्या सुनबाई यांच्या नावे 3 वाईन शॉपचे आपल्याकडे नंबर आहेत, ते कुठं चालू आहेत, एक वाळूजला आहे, एक पुण्याला आहे आणि एक जळगावला आहे. आणि त्यांच्या पत्नीच्या नावे एक जालना आणि जळगाव या ठिकाणी वाईन शॉप आहे. आपला त्यांच्यावर असा आरोप आहे की त्यांनी मंत्रिपदाचा गैरवापर करून या ठिकाणी हे लायसन्स मिळवलेले आहेत.
ठाकरे गटाचे नेते दत्ता गोर्डे यांनी sandipan bhumre यांच्यावर गैरव्यवहाराचा आरोप केला आहे. तसंच यामध्ये मनी लॉन्ड्रिंगचा दावा करत त्यांनी भुमरेंच्या चौकशीची मागणी केली आहे. यासाठी त्यांनी थेट राज्याचे लोकायुक्त, देशाचे पंतप्रधान आणि लोकसभा अध्यक्ष यांना पत्रही लिहिलं आहे.
कारण कोड ऑफ कंडक्ट भारत सरकारची जी मंत्रिपदासाठी असणारी आचारसंहिता भारतभर लागू आहे, या आचारसंहितेमध्ये स्पष्टपणे नमूद केलेलं आहे. या कोड ऑफ कंडक्टपणे स्पष्टपणे नमूद केलेलं असं आहे की मंत्रिपदावर असताना तुम्ही कुठलेही शासनाचे लायसन्स खरेदी करू शकत नाही, शासनाचा कुठलाही लाभ आपण घेऊ शकत नाही. हा आरोप या कोड ऑफ कंडक्टनुसार यांचे लायसन्स या ठिकाणी रद्द करण्यात यावे अशी मागणी आपली या ठिकाणी आहे. आपण लोक आयुक्तांना याची प्रथम तक्रार दिलेली आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना सुद्धा याची तक्रार आपण दिलेली आहे, मुख्यमंत्री महोदयांना दिलेली आहे, लोकसभा अध्यक्षांना दिलेली आहे.
तसंच सून शिक्षिका असताना सुनेच्या नावावर दारूचं दुकान कसं काय असा सवालही गोर्डेंनी केला आहे.
Vilas bhumre यांच्या पत्नी या शिक्षक पेशामध्ये होत्या. शिक्षक पेशा विद्यार्थ्यांना घडवत घडवत असताना ह्या अचानकपणे वाईन शॉपच्या व्यवसायामध्ये का कशा उतरल्या याची सुद्धा सखोल चौकशी या ठिकाणी व्हावी, यासाठी आम्ही हे सगळं प्रकरण आज आपल्या माध्यमातून जनतेच्या समोर आपल्या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून आम्ही उघडकीस करत आहोत.
याशिवाय तक्रारीची दखल न घेतल्यास त्यांनी न्यायालयात जाण्याचा इशाराही दिला आहे.
आणि मित्रांनो, यांनी लायसन्स खरेदी केल्यानंतर महाराष्ट्र शासनाने एक कायदा बदलला, जो परमिट रूमच्या बाबतीमध्ये 2011 पासून महाराष्ट्र शासनाने परमिट रूमला जो व्हॅट कर हा 5% दिला होता, तो अचानकपणे 2023 मध्ये महाराष्ट्र शासनाने व्हॅटमध्ये बदल करून व्हॅटचा कर परमिट रूम, फक्त परमिट रूम वाल्यासाठी 10% करण्यात आलेला आहे. आणि व्हॅट हा वाईन शॉपला लागू नाहीये. परमिट रूमला दुप्पट कर लावल्यामुळं परमिट रूमचे व्यवसाय जवळपास डबघाईस आलेले. त्या व्यवसायाशी माझं या पत्रकार परिषदेचं घेणं नाही, परंतु यांच्या वाईन शॉपची किंमत वाढवावी, यांच्या वाईन शॉपचा जास्तीचा खप व्हावा, यासाठी यांनी मंत्रिपदाचा गैरवापर करून शासनाची पॉलिसी सुद्धा बदलण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे, असा माझा त्यांच्यावर स्पष्टपणे आरोप आहे. त्यामुळं माझी पंतप्रधान महोदयांना, मुख्यमंत्री महोदयांना व लोकायुक्त महोदयांना विनंती आहे की संबंधितावर तात्काळ कारवाई करण्यात यावी, नसता आम्हाला या ठिकाणी उच्च न्यायालयामध्ये जावे.
भुमरे यांच्यावर वाईन शॉप प्रकरणी आरोप होण्याची ही पहिलीच वेळ नाहीये. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी देखील यापूर्वी भुमरेंच्या नावावर 11 दारूची दुकानं असल्याचा आरोप केला होता. शिवाय लोकसभा निवडणुकीच्या शपथपत्रात भुमरेंनी पत्नीचा व्यवसाय शेती असा दाखवला होता. मात्र दुसऱ्या शपथपत्रामध्ये पत्नीच्या उत्पन्नाचं स्त्रोत शेती आणि मद्य विक्री व्यवसाय असं नमूद करण्यात आलं होतं. त्यावेळी ही चांगलीच चर्चा झाली होती. या प्रकरणी मंत्री sandipan bhumre यांनीही स्पष्टीकरण दिलं आहे. मी जे काही केलं ते कायदेशीर आहे, कोणीही पुरावा देऊ शकतं असं त्यांनी म्हटलं आहे. तसंच या दुकानांमधून सरकारला महसूल जातो, मग त्यामध्ये गैर काय आहे असंही भुमरेंनी म्हटलं आहे. मात्र गोर्डे यांच्या तक्रारीची दखल घेतली गेली तर भुमरे यांच्या अडचणीही वाढू शकतात. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समधून जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.